ऐन सणासुदीच्या काळातच मलकापूर शहराचा पाणीपुरवठा खंडित झालाय. पाणीपुरवठा सुरळीत व्हावा या मागणीसाठी नागरिकांनी नगरपालिका कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. आक्रमक झालेल्या नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरून संताप व्यक्त केला. मलकापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विद्युत मोटरी नादुरुस्त झाल्यानं शहराचा पाणीपुरवठा बंद झालाय. गणेश उत्सव सुरू आहे आणि या काळातच पाणीपुरवठा बंद झाल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर शहरातील माजी पदाधिकारी, नागरिक आणि महिलांनी नगरपालिकेसमोर धरणं आंदोलन करून प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती केली. उत्सव सुरू असूनही प्रशासन गांभीर्यानं घेत नाही. मोटर नादुरुस्त झाल्यावर तात्काळ प्रशासनानं याबद्दल कारवाई करून पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी उपाययोजना करणं गरजेचं होतं, मात्र त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. अगोदरच फिल्टर नादुरुस्त असल्यानं शहराला स्वच्छ पाणीपुरवठा होत नाही आणि त्यात भर म्हणून पाणीपुरवठा खंडित झालाय. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. दरम्यान कक्ष अधिकारी ऋषिकेश पाटणकर यांनी नागरिक पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन दिलं. तोपर्यंत अग्निशामक दल आणि टँकरच्या साहाय्यानं पाणीपुरवठा केला जाईल असंही पाटणकर यांनी सांगितलं. या आंदोलनात माजी नगराध्यक्ष शामराव कारंडे, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण प्रभावळकर, सुधाकर पाटील, संजय मोरे, माया पाटील, सोनिया शेंडे, रमेश पडवळ, उदय देसाई, चारुदत्त पोद्दार, दस्तगीर अत्तार, संजय वाकडे, सुशांत तांदळे, महेश विभूते, शंतनू कोठावळे, राकेश गायकवाड, प्रसाद कुलकर्णी यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.